येत्या नवीन वर्षात शिक्षकांच्या हक्काची असलेली जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँकेची निवडणूक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांचा एक प्रतिनिधी शिक्षक सहकारी बँकेच्या संचालक मंडळावर निवडून जातो, त्याचीच चर्चा जिल्हा परिषद विविध कर्मचारी संघटनांमध्ये सुरू झाली आहे. सोशल मीडियावरही त्याबद्दल चर्चा रंगताना दिसत आहे. यावेळेला कोण संचालक मंडळावर जाणार याबद्दल तर्कवितर्क सध्या सुरू आहे. जिल्हा परिषदेमध्ये विविध कर्मचारी संघटना कार्यरत आहे. यामध्ये जिल्हा परिषद कर्मचारी युनियन, हेल्थ एम्प्लॉईज असोसिएशन, लिपिक वर्गीय संघटना, जिल्हा परिषद आरोग्य कर्मचारी संघटना, जिल्हा परिषद वित्त कर्मचारी संघटना अशा अनेक संघटना कार्यरत आहे. कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधींमध्ये जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे पंकज गुल्हाने, आरोग्य कर्मचारी संघटनेचे तारकेश्वर गोटेकर, हेल्थ एम्प्लॉईज असोसिएशनचे देवेंद्र शिंदे, वित्त कर्मचारी संघटनेचे मनीष पंचगाम, समीर चौधरी इत्यादींच्या नावाची चर्चा सध्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांमध्ये होताना दिसत आहे. यापैकी काहींनी तर सोशल मीडियावर पोस्ट सुद्धा शेअर केल्या आहेत. आता होणाऱ्या जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँकेच्या निवडणुकीकरता जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांमधून कोण कुणाला सहकार्य करणार आणि कोण कुणाचा गेम करणार हे आता वेळच ठरवणार आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.